राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार विंचूर तसेच बेंगलोर व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये तीनशे पंच्याहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याचे एकशे वीस वाहन तर उन्हाळी कांद्याच्या दोनशे पंचावन्न वाहनांची आवक आली होती. लाल कांदा चारशे रुपयापासून चार हजार दोनशे त्रेपन्न रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकला, तर सरासरी कांदा दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकला. तर उन्हाळी कांदा तीनशे रुपयापासून एक हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी उन्हाळी कांदा एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, लासलगाव बाजार समितीने कांद्याचे बाजारभाव हे जाहीर केलेले आहेत. कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज थोडी सुधारणा झालेली दिसून येत आहे. तर विंचूर येथे आज दोनशे ब्याऐंशी वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. चारशे रुपयापासून एक हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे विकले, तर सरासरी कांदे एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकलेले आहेत. तर हैदराबाद येथे आज नव्वद कांदा गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज एकोणसाठ हजार सातशे सतरा गोण्यांची आवक आली होती. नवीन कांद्याचे चार पाच लॉट दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा दोन हजार दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूर, बागलकोट, गदग एरियातील कांदा तीनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.